इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर व रयत शिक्षण संस्था संचलित रयत गुरुकुल पब्लिक स्कूल कुंभोजच्या संयुक्त विद्यमानं एकावन्नावं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सव दोन हजार तेवीस मोठ्या उत्साहात पार पडलं. रयत शिक्षण संस्थेच्या पाच एकरातील नयनरम्य व जैवविविधतेनं नटलेल्या शैक्षणिक संकुलात विज्ञान व ग्रंथप्रेमींचा उदंड प्रतिसाद लाभला. जिल्हा विज्ञान प्रदर्शनाच्या विविध गटातील सर्व विजेत्यांना शिक्षक आमदार जयंत आसगावकर, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन सुरेश संकपाळ, कोल्हापूर कोजिमाशी पतसंस्थेचे चेअरमन बाळ डेळेकर, माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर, सरपंच जयश्री जाधव, शरद कारखान्याचे संचालक आप्पासाहेब चौगुले यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. पारितोषिक वितरण कार्यक्रमात डॉक्टर एकनाथ आंबोकर, शिक्षणाधिकारी कोल्हापूर यांना पीएचडी मिळाल्याबद्दल त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. विज्ञान प्रदर्शन व ग्रंथ महोत्सवाचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल रयत गुरुकुल पब्लिक स्कूलच्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार शिक्षक आमदारांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत रयत गुरुकुल पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक सागर माने यांनी केलं. सूत्रसंचालन प्राजक्ता पाटील व उमा जाधव यांनी केलं, तर आभार विस्तार अधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूरचे डी ए पाटील यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.